आज काय बनवलं आहे आपण बघूया का मग काय बनवलं आहे. किती छान दिसतो आहे रंग. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहे सुक्या बोंबीलची भाजी आणि ती कशा पद्धतीने केलेली आहे, त्यासाठी काय काय साहित्य लागले आहेत ते मी तुम्हाला आज सगळे दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. तर चला मग बघूया. हे बघा सुके बोंबील आहेत, हे बघा. आणि हे आता आपण भाजून घेऊयात. हे ना आपण भाजून घ्यायचं आणि मग पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं. वास सुटायला लागला ना की आपण ओळखून जायचं की हे भाजलेत म्हणून. हे बघा असे का लालसर जरा दिसले ना की गॅस बंद करायचा, भाजलेत ते, एकदम लाल पण नाही होऊन द्यायचं. आणि हे काढून घेऊया. आता ह्यामध्ये आपण आहे ना पाणी ओतून घेऊया आणि चोळून धुवायच्या. दोन पाण्याने धुतले तरी चालतात, जो ह्याचा वास असतो ना तो निघून जातो. पाणी हे थंडच घ्यायचं हा, की अर्धा तास भिजत ठेवायचे आणि तोपर्यंत कांदा टोमॅटोची आपण तयारी करून घेऊया. हे बघा मी आता हे पाण्यात अर्धा तास भिजवणार आहे आणि अर्धा तासाने अर्धा तास हे भिजेपर्यंत काय करायचं, मी ह्याच्यामध्ये ना थोडा बटाटा आणि वांग्या वांगसुद्धा घालणार आहे, म्हणजे भाजी जास्त होते आणि सगळ्यांना पुरते पण, सगळ्यांना म्हणजे चार लोकांना तरी. बघा आता मी झाकण ठेवते याच्यावर. बटाटा मी चिरून घेतलेला आहे छोट्या आकारामध्ये. हा बघा बटाटा, हे वांग आहे. मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे आणि हा मोठा असा टोमॅटो ग्रेव्हीसाठी घेतलेला आहे. लसूण आणि आलं पेस्ट मी चेचून केलेली आहे खलबत्त्यामध्ये, ही बघा. आता आपण आहे ना कांदा भाजून घेऊया आधी. हा बघा आपण कांदा भाजून घेऊया, कोरडा भाजून घेऊया म्हणजे परत तेल टाकू. ओला कांदा आहे ना हा, भाजला म्हणजे कोरडा कांदा भाजला म्हणजे तेल जास्त लागत नाही. हा बघा आपला तांबूस रंगावर आता कांदा भाजत आलेला आहे.
हा माझा ना बिडाचा तवा आहे आणि बिडाच्या तव्यामध्ये तुम्ही हे नॉनव्हेजचे सुक्या मच्छीचे पदार्थ केले ना तर खूप चवीला लागतात. आता हे बोंबील ह्यात केले ना सुकट बोंबील की खूप चवीला होते बरं का. तर आता आपला कांदा भाजत आलेला आहे, आपण आता तेल टाकून घेऊया यामध्ये. बघा एक पळी आणि थोडंसं मी टाकलेलं आहे तेल. आता हा तेलामध्ये भाजून घेऊया तांबूस रंगावरती. आता ना ह्यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते. खूप सोप्या पद्धतीने मी बनवले आहे पटकन अशी, अर्धा तास पण नाही लागला मला बनवायला, फक्त भिजवायला अर्धा तास जातो. हे बघा दोन चमचा आणि थोडीशी टाकले, पाव चमचा हळद टाकूया. त्यामध्येच आहे ना टोमॅटो चिरलेला टाकून घेऊया. हे छानपैकी ह्याच्यामध्ये आहे ना शिजून द्यायचं कांदा टोमॅटो तेलामध्ये, आणि मग आपण बोंबील आपले भिजलेले आणि भाज्या टाकून गरम पाणी करून टाकायचं त्यामध्ये. हे बघा आता आपला आहे ना कांदा टोमॅटो ह्या तेलामध्ये शिजत आलेला आहे. हा बघा ह्याच्यामध्येच आहे ना थोडं मीठ टाकून घेऊ. बघा एवढं टाकलेलं आहे कारण बटाटा आणि हे पण आहे ना त्यात वांगी, वांग बटाटा टाकले आहेत, शिल्लक आहेत घरामध्ये वांगी म्हणून, आणि पुरते पण. त्याच्याबरोबर हे बघा इथे डाळ पण मी शिजवलेली आहे. आता ह्याची मी डाळ बनवणार आहे. ही बघा मी डाळ बनवली आहे आणि डाळ भात भाकरी आणि हे सुकी बोंबील आहेत ना खूप छान कॉम्बिनेशन आहे. आता टोमॅटो तेलामध्ये चांगला शिजला आहे. तर हे जे बोंबील होते ना धुवून भिजत ठेवलेले, हे बघा हे जे आहेत ना ते आता आपण निथळून टाकून घेऊया. हे बघा ह्याच्यामध्ये मी टाकून घेते. हे चा छान असं चांगलं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत गरम पाणी करायचं गॅसवरती बाजूला, आणि ह्यामध्येच आहे ना आपण भाज्या पण टाकून घेऊया.
किती सोपी पद्धत आहे ना, पटकन होणारी पद्धत आहे ही. हे बघा, भाज्या भाजत भाजत आहे ना मी इकडे पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे गरम पाणी आपल्याला जेवढं हवं आहे ना तेवढं घेऊन यामध्ये ओतायचं. जेवढी आपल्याला पातळ भाजी हवी किंवा सुकी पाहिजे तरी. हे बघा, अशी रबरबीत ही भाजी बनवायची. आता याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपण आहे ना कोथिंबीर टाकून घेऊया बारीक चिरलेली. हे बघा, असं ना रस्सा थोडासा आहे, असं ओलसर झाले ही, जास्त घट्ट नाहीये, जास्त पातळ नाही, असं रबरबीत बोलतात आमच्याकडे ह्याला. तर नक्की सांगा कशी झाली आहे ओल्या सुक्या बोंबीलची भाजी. तुम्हाला आवडली तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय बाय.